हातांची सांगड सुद्धा घालावी लागत नाही. तो त्या भगवंतामध्ये सहज तद्रूप होऊन जातो. कदाचित तुकोबांना हेच मर्म उलगडलं असेल आणि म्हणून तुकोबा भगवंताच्या इतके जवळचे झाले की भगवंत स्वतःच त्यांना घ्यायला आला आणि एका यत्किश्चित व्यापाऱ्याच्या घरी जन्माला आलेला हा मुलगा आकाशा एवढा होऊन भरून उरला सुद्धा. आणि म्हणूनच तुकोबांचे हे शब्द नुसते शब्द नाही, तो त्यांनी आयुष्यभर जागृत ठेवलेल्या, जगलेल्या भागवत धर्माचं आणि भगवंतावरच्या निरतिशय प्रेमाचं हे प्रतीक आहे. ऐकूया, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भावे.
बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल जीव भाव, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव, करावा विठ्ठल जीव भाव, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. येणे सोसे मना, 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 येणे सोसे मना झाले अवघरी, येणे सोसे मन झाले हव भरी, येणे सोसे मन भरी. आ आ आ आ येणे सोसे मन, येणे सोसे मन झाले हाव भरी. येणे सोसे मन, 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 येणे सोसे मन झाले हाव भरी. येणे सोसे मन झाले अवभरी. परत माघारी येत नाही, परत माघारी, परत माघारी, परत माघारी येत नाही. बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. बंधनापासून उकलली गाठी, बंधनापासून उकलली गाठी. आ आ आ बंधनापासोनी, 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 बंधना पासोनी बंधना पासोनी उकलली गाठी देता आली मिठी देता देताली मिठी देताली मिठी देता आली मिठी. सावकाश सावकाश देताली मिठी सावकाश बोलावा विठ्ठल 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 पहावा विठ्ठल करावा विठ्ठल जीव भाव. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल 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 भरिला विठ्ठल भरिला विठ्ठल भरिला विठ्ठल भरिला विठ्ठल भरिला विठ्ठल भरिला विठ्ठल विठ्ठल. तुका म्हणे देह भरिला विठ्ठल, तुका म्हणे देह तुका म्हणे देह देह भरिला विठ्ठल.
विठ्ठल भरिला भरिला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. तुका म्हणे देव भरिला विठ्ठल, तुका म्हणे देव भरिला विठ्ठल. काम क्रोधे केले घर रिते, काम क्रोधे केले घर रिते. बोलावा विठ्ठल, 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 पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल. जीव भाव, जीव भाव, जीव भाव. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भाव. विठ्ठल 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 विठ्ठल. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भाव विठ्ठल. विठ्ठल बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, बोलावा विठ्ठल, पहावा करावा विठ्ठल, जीव भाव. बोलावा विठ्ठल, पहावा विठ्ठल, करावा विठ्ठल, करावा विठ्ठल, जीव भाव. विठ्ठल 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 विठ्ठल. बोलावा पहावा करावा विठ्ठल.